90 उमेदवारांना नोकरीचे आमिष दाखवून तब्बल 1 कोटी 40 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशा गुन्हेगारास अखेर गुंडविरोधी पथकाने रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथून शिताफीने अटक केली आहे. या गुन्ह्याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्यादी कुणाल भदाने यांनी तक्रार देखील केली होती. कविता प्रशांत भदाने आणि वैभव विजय पोळ या आरोपींनी नाशिकमधील एका खाजगी संस्थेच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील आरोग्य खात्यात सफाई कामगार, चालक, शिपाई, नर्सिंग अशा विविध पदांवर नोकरी देण्याचे आमिष दाखवून 90 उमेदवारांकडून लाखो रुपये उकळले होते. मात्र कोणालाही नोकरी न मिळाल्याने फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यानंतर आरोपी वैभव पोळ फरार झाला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानंतर गुंडविरोधी पथकाने तपास सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील पथकाला मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार श्रीवर्धन येथील नवमी रिसॉर्ट या ठिकाणी आरोपी लपल्याचे समजले. त्यानुसार पथकाने त्या परिसरात शोधमोहीम राबवत 8 जुलैच्या मध्यरात्री आरोपीला अटक केली. त्याच्याकडून 22,20,000 रुपयांचा मुद्देमाल, त्यात इनोव्हा क्रिस्टा कार आणि मोबाईल जप्त करण्यात आला आहे. सदर पोलीस आरोपीस पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त प्रशांत बच्छाव, किरणकुमार चव्हाण आणि संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली.
दिनांक 29/5/2025 रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाने यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की त्यांची व एकूण 90 उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाने व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे 90 उमेदवाराकडून जवळजवळ 1 करोड 40 लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय CP sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ही तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवावा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय DCP crime Shri Bachhav sir, माननीय झोन 1 श्री किरणकुमार चव्हाण सर व माननीय श्री ACP crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे रवाना झाले. दिनांक 8/7/2025 रोजी श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले.
असता आरोपी हा कुठेही मिळून आला नाही, परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टा गाडी मिळून आली. त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ, वय 49 वर्ष, राहणार अलिबाग, रायगड हा मिळून आला. त्याच्याकडून एक मोबाईल, विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोव्हा क्रिस्टा असा एकूण 22,20,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.